हलगी चला. वैभव डोम पैलवान वैभव वैभव डोम तुम्ही या. काय निर्णय घेतला? दीपराज भोसले आणि ऋषिकेश खबाले सैदापूर अशी कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार बराबरी सुटलेली आहे. ऐतिहासिक मैदान जोडण्यासाठी सहकार्य करणारे निलेश वायदंडे सर आणि सचिन पवार बडे आखाड्यावरती आलेले आहेत. आजचं भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान जोडणारे निमसोड यात्रा कमिटीला सहकार्य करणारे मंडळी, लाल मातीतील अस्सल तारे, लाल मातीतला कीर्तिकळस निलेश वायदंडे सर यांचा सन्मान इथं पार पडतोय. विनोद गोरे पठार केसरीचे मानकरी यांचे पट्टे आणि पुन्हा याच पलवानानं ज्या कुस्तीनं जन्माची भाकरी दिली त्या लाल मातीला वाहून घेतला. आज खोऱ्यानं तालीम पटकवला लागल्या अग्दरा क्रीडा संकुलन कडेगाव आणि याचं योगदान जाता उपमहाराष्ट्र केसरी.